ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला हे राज्य सुरू आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा आणि गर्जना केल्यावर आपल्याला प्रेरणा मिळते आपलं रक्त सहस्कर या छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा या मावण मधील सिंधुदुर्ग किल्ल्यावरील राजकोट किल्ल्यावर ज्या पद्धतीनं आम्ही कोसळताना पाहिला हे भयंकर दृश्य कधी आम्हाला पाहावं लागेल असं आमच्या स्वप्नाच्या छत्रपती शिवाजी महाराजांची आमची कायम प्रेरणा आहे आपण नेहमी म्हणतो की महाराष्ट्राला इतिहास आहे महाराष्ट्राला इतिहास आहे आणि इतर सर्व राज्यांना फक्त भूगोल महाराष्ट्राला इतिहास आहे असं जेव्हा आपण म्हणतो याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रात छत्रपती <स्त्रेवर्ण। शुआगे> शिवाजी महाराज जन्माला आहे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आहे म्हणून महाराष्ट्राला इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराज पाहू त्या गुजरात राज्यात का न जन्माला ते महाराष्ट्राच का जन्माला कारण महाराष्ट्र मरणांची ज्या महाराष्ट्रामध्ये मावळे निर्माण केलं दिसता आणि छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर राहिले दंडे त्यांनी महाराष्ट्र सह्याद्रेचा गुलंद केला महाराष्ट्र झाला प्रत्येक लढ्यामध्ये महाराष्ट्रात संयुक्त महाराष्ट्राचा लढा असा महाराष्ट्र निर्माण होत असताना सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने घोषणा दिली स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सुद्धा हा देश स्वतंत्र होण्यासाठी जो लढा निर्वाढ झाला त्यावेळेला सुद्धा लोकांनी एकत्र यावं निर्माण एक आणि हृदयांविरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळावी म्हणून लोकमान्य टिळकांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावांचाच वापरलेला शिवजयंती सार्वजनिक पद्धतीनं साजरी केली आणि त्यानंतर लोक एकत्र यायला सुरुवात झाली हा शिवनामाचा महिमा बाळासाहेब ठाकरे हिंदुदय संघ्राकडून शिवसेना स्थापन केली एक संघटना मराठी माणसाची भक्कम असाल ज्याच्यामुळे मराठी माणूस जा पा उपजा पोटजा विसरून एकत्र येईल अशी जेव्हा संघटना निर्माण करण्याचा विचार मांडला तेव्हा त्या संघटनेचं नाव सुद्धा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला म्हणजे शिवसेना असं केलं आणि ही शिवसेना नंतर महाराष्ट्राची रक्षक त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृश्य आम्ही पाहायचं परवा मालवणार त्याची वेदना ती कधीच दूर होणार राज्याचे मुख्यमंत्री आता सांगतात यापेक्षा मोठा पुतळा आम्ही उभा तुम्ही शंभर पुतळे उभे करा

त्यांच्यासाठी जे हजे बॅग कोट्यावर रुपये खर्च करून बांधण्यात जेवढा कुतळ्याचा खर्च तेवढा हॅले बॅटचा बघा तीन पॅग बांधली साडेतीन चार कोटी रुपये त्याच्यात साधारण एक खर्च जेवढा तेव्हा टेंडर वर केला असेल तर सोडून द्यायला नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टीला आत लावला त्या सर्व गोष्टी कोसळून पडलेल्या आहेत त्यांनी निर्माण काहीच केलेलं नाही त्यांनी जे जे नवीन बनवायचा प्रयत्न केला ते देशासाठी नसून त्याच्या ठेकेदार मित्रांसाठी बनवायचा प्रयत्न केला की प्रत्येक गोष्ट त्यांनी त्या गोष्टीला हात लावला आम्ही म्हणतो एखादा बांधकाचा परिसस्पर्श स्पर्श तो हात लावून त्याचा परिस होतो सोनं होत पण हे हात लावतात त्याची माती होती माती होती त्यांनी अयोध्येत राम मंदिर बांधलं रामाला चंद्रीग असावा <laughs> लागलाय अयोध्येमध्ये आम्ही पन्नास वेळा गेलो असतो गेल्या पंचवीस तीस वर्षात त्या मध्ये राम होता तोरी सुखी होता आम्ही पाहिल्या तसंच ते आम्ही पाहिल्या तंबूतल्या रामाचं आम्ही युद्ध केलं त्यानंतर रामाला तंबू ठेवण्यात आलं अनेक वर्ष आमच्या तंबूत राहायला आम्ही इतकं गामंतांचं दर्शन घेतो त्या रामावरती आम्हाला तेज तेजस्वी राम पण मतांसाठी जेव्हा यांनी रामाचा वापर सुरू केला मंदिर उभं केलं मंदिराचा कुठेतरी मोठा एक उत्सव केला आज पहिल्या पावसामध्ये ते मंदिर खूप झो गळत आहे आणि श्रीरामांचा गर्वगोर्व रामाची मूर्ती आहे तिथे त्या भूजनाला छत्री धरावे लागते प्रभू ज्याने एक फार मोठी संसद पार्लमेंट उभं केलं खरं म्हणजे या मध्ये आम्ही होतो केवळ पंचवीस वर्ष मी आहे ब्रिटिशांनी बांधलेली इमारत आणखी शंभर वर्ष ती इमारत चालली असते त्या इमारतीला इतिहास आहे पार्लमेंट त्या इमारतीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू असतील बरं का सरदार वल्लभभाई पटेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांदिरा गांधी अशा सगळ्या महान लोकांचा वावर त्या पार्लमेंटला सगळ्यात ऐतिहासिक आहे त्या इमारतीतून चालताना असं वाटायचं की आमच्याबरोबर इतिहास चालतो आम्ही चालत इतिहास चालतो त्या इमारतीला टाळलं आणि समोर एक स्वामीनारायण मंदिरासारखं पार्लमेंट गुजरात मॉडेल पहिल्या पावसामध्ये नवीन बांधलेलं जे पार्लमेंट आहे संसद भवन तिथे कळण अक्षरशः पाणी मृगावर पाणी आत सभागृहात पाणी बाहेर पाणी मोदींनी हात लावला तर पाणी पाणी मान पाटल सेतूचं उद्घाटन केलं बाहून बघा काय अवस्था समृद्धी महामार्गाच्या आवाजा मला जाऊन हे केलं रोज अपघात होत आहेत माणसं मरताय रक्तांना कडे घेत दिल्लीमध्ये जाऊन पहा दिल्लीच्या आवाजातल्या स्मशानासाठी झाले म्हणजे आता हे मोदीने काय मंगल गोष्टी केल्या असं काय मला महाराष्ट्राची तर मातीच केली सम्राट शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कोणत्या एकंदर कर्तृत्व दे आहे पण हा महाराष्ट्र तुम्हाला मातीच धरतायचं राहणार आमच्या छत्रपतींच्या पुतळ्याला हात लावला बाबा काय झालं माती छत्रपती शिवराय म्हणजे ते दे, आम्ही मोगलांना धूल चालली मोगलांना पाणी चाललं औरंगजेबाची खबर या महाराष्ट्राला त्या छत्रपतींच्या पुतळ्या जानावर छत्रपतींमध्ये भाषण ठेवले तुम्हाला छत्रपतींचा विचार कळतोय का कळलाय का पण लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर पटास्पट काही झाली सुत्रा निर्माण केला उद्धार केलं आणि सात आठ महिन्यामध्ये आमच्या डोळ्यासमोर तो पुतळा पोहोचला आणि तुमच्या नरेंद्र मोदीनं त्याच्यावरती अद्याप एक अक्षर उच्चारलेलं नाही तुम्ही छत्रपतींचा आशीर्वाद आम्हाला आहे छत्रपतींच्या जयंती तिथेला दोन मिळून जर तुम्ही ट्विट करता पण इतकी मोठी दुर्घटना या राज्यामध्ये घटी छत्रपती पण तुम्ही त्याच्यावरती अक्षर काय करणार मुख्यमंत्री सांगतात पंचेचाळीस पंचेचाळीस किलोमीटर वेगानं नाशिक वारे वाहतो आणि महाराष्ट्राला वारे वादळ पाहिले नाही महाराष्ट्राला वादळ वारा तुम्हाला माहीत हा महाराष्ट्र तुफानातून निर्माण झालेला अनेक त्या समुद्रावर राहतो आमचे मच्छिमार समाजाचे नेते काय समुद्रावरच राहत काळातल्या पश्चिम या सिंधुदुर्ग किल्ल्यावर महाराजांचं मंदिर उभं केलं त्या काळात आम्हाला माहिती आहे जपानमध्ये काल एक वाद झाले जपान टायथून दोनशे पंचवीस किलोमीटर त्रासी गेला दोनशे पंचवीस रास्ताना दोनशे पंचवीस आपलं पंचेचाळीस हा जरी जपान आणि कोणती सुरक्षित आहे की दुसरा पडलेला नाही पण पंचेचाळीस किलोमीटर आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हिशोबा वादे व्हायला जाणार ते कोणामुळे जा सगळ्यात आधी भारतीय नौदलावर त्यांनी खाबर इंडियन नेवी जी इंडियन नेव्ही भारताची रक्षण करते त्यांच्यावरती खाबर हे त्यांनी केलं हे त्यांच्यामुळे भारतीय नौदलावरती आरोप करणारा पहिला मुख्यमंत्री मा या देशाचा स्वतंत्र हिंदू आणि मोदीचा काय काय न्याय मोदीचा राईट काय नाही सध्या एकनाथ शिंदे जो भारतीय नौदलावरती आरोप करतो त्याला बरखास्त केला पाहिजे की इंडियन नेवीन हा पुजरा बनवला आणि तो पुजरा पडला आधी म्हणतो वाऱ्यामुळे पडला मग म्हणतो इंडियन नेवीने काही चुका बोल असंदरी बर का <laughs>

छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे त्यांनी हिमालयात मानलेले जाऊन पाहतो लडाखला पहा देहला पहा वीर शिवाजीच्या नावाने इकडचे पुतळे कधी वर्ष विकरला म्हणून कोसळले नाही पण महाराष्ट्र सरकारनं मातेला पुतळा ते देवीवर आठ महिन्यामध्ये आणि नाव घेत आहे आधी हा आपटे कोणते सांगा नौदलाच नंतर ज्याला तुम्ही पुतळा बनवण्याची सुपारी दिली तुम्ही सुपारीच म्हणतो तुम। कॉन्ट्रॅक्ट नाही शिल्पकार शिल्प नाही तुम्ही ही सुपारी दिली ती कोणाच्या शिफारशी पुढे दिली हा बरोबर ना ही सुपारी जी आहे ठाण्याच्याच आहे ना सुपारी ते आपापारखं सुपारी खेळत असतात ठाण्यातल्या काय बाहेर यांची हिंमत नाही मुख्यमंत्री पण जाऊ द्या मग कळेल त्यांना ठाणे काय नौदलाला हफ्तेचं नाव सुचवलं कोणी रवींद्र चव्हाणने सांगावं पालकमंत्री आणि तुमच्या हा भ्रष्टाचाराचा पैसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराचा पैसा तिकडल्या लोकसभा निवडणुकीत वापरला गेला की नाही हे रवींद्र चव्हाण सांगावं शिवसेनेचा पराभव करण्यासाठी छत्रपती शिवाजीच्या नावानं आमच्या भ्रष्टाचार केला तो भ्रष्टाचाराचा पैसा कृती मालवण रणगोली कुडाळमध्ये वापरलेला आहे हे मी खात्रीनं महाराष्ट्र लुटताना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना सोडलं नाही त्या सरकारमध्ये जो आला त्याच कारण ते गुजराती व्यापाऱ्यांच्या नाताला राहत त्याला महाराष्ट्र खतम करायचं मराठी माणसाला खतम करायचं आणि त्या पैसानं त्यांना राज्यातल्या निवडणुका राजकारण सांगायचं सिंधुदुर्गामध्ये आपला पराभव झाला हा अपघात पण हा अपघात पुन्हा होणार हा अपघात पुन्हा होणार पण माणसाला किती मस्ती करावी घेतल्यावर पण एक छान काल जो इथे परवा जो इथे काय बांधोडच्या रस्त्यावर वाढा झालेला आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचे दुखवते छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ह्यांना किती प्रेम आहे असताय हे राजसत आणि मी तर त्या राणेकरांचा हा खरोखर आभार मानायला पाहिजे तुम्ही शिवसेनेचा विचार आमचा विचार बाणा हा लोकांपर्यंत पोहचवता तुमच्या विचारात सुद्धा आमचा हातभार लावला आणि लोकांना पत्याचार झाला की कोणतं पाप आम्ही निवडून देऊ आणि पाहिलं त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक महान परंपरा चांगला खासदार आणि काय दिसत नाच काही तर नाव आवर्तून घेतो म्हणून दादव त्यांनी कशा असे रस्त्यावर तिथे राणी केले नाही त्याने एक परंपरा जमपली आहे कोकणची विचार आहे कोकणचं नाव हिंदुत्व आणि आपण काल काय पाहिजे पत्रकारांना म्हणतात घरात घुसून रात्रभर मारे <laughs> संसद पटू तर पार्लमेंट मारून टाकेन का नाही याच्यावरती काय कुठलंय अटेम्प्ट टू मर्डरचा का नाही गुन्हा दाखल झाला गृहमंत्री आहात का तुम्ही या महाराष्ट्रामध्ये दातावर तरी आहात अटेम्प्ट <laughs> <laughs> टू मर्डरचा गुन्हा दाखल झाला असता तर खाती ताजप या महाराष्ट्राला मजबूत बोलादी गृहमंत्री मिळालेच्या तोटावर झुंटण्याचा प्रयत्न झाला रस्त्यावर काय करतात गृहमंत्री रस्त्यावर पोलिसांना आव्हान दिलं जात तुमच्या अरे तुम्ही तू कोण आम्ही कोण वर्दीचा मान ठेवा दोन महिन्यांनी ही वर्दी आम्हाला सलाम करेल आणि तुमची कॉलर ही कोकणची संस्कृती असू शकत नाही ही शिवऱ्यांची भूमी आहे संतांची भूमी आहे ही विचारवंतांची भूमी आहे ही साहित्यिकांची लेखकांची कवीची भूमी आहे अशा पद्धतीची भाषा भारतीय जनता पक्षाचा झेंडा हल्ला घेणारे लोक या घोषणा करताय ही भारतीय जनता पक्षाच्या इकडल्या अंताची सुरुवात अंत आलेल्या भारतीय जनता पक्षाचा म्हणून अशा प्रकारची माणसं घेऊन त्याने आपल्यावर भडकले पद्धतीनं सोडलेली पण भाडुकले अंतांची ताकद आम्हाला माहिती आहे की परवा आम्ही दाखवली

आम्ही हिंदुत्व सम्राट शिवसेना करून बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक आहोत आम्ही पळपुके नाही आम्ही डरपोक नाही आम्ही संकट आलं म्हणून पळून जाणारे नाही मग अशी वैग आपण खाली आम्ही विरोधात गेलो आम्ही खाव सहन केले संकट सहन केले पण शिवसेना या चार अक्षरांनी आम्हाला जी ताकद प्रतिष्ठा दिली त्या शिवसेनेची गद्दारी करण्याचा विचारही आमच्या मनाला शिवकान आहे कारण आमचे घडक झाली बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना झाली या क्षणी उद्याची विधानसभा जी घडाय कोकण महाराष्ट्राचं चित्र स्पष्ट ज्या कोकणं कायम शिवसेनेला ताकदच जेव्हा जेव्हा राज्यात शिवसेनेवर संकट आले तेव्हा कोकण ठामपणे शिवसेनेच्या पाठीशी <coughs> <coughs> का तुझे काही होऊ दा पडझड पर पण कोकणचा किल्ला हा बुलंद आहे त्यावेळेला लोकसभेला असा उद्यावर नजरे प्रारोप करायला लागला असला तर तो पराभूत पाहिजे आणि उद्याच्या विजयाची आपण तयारी घेऊन पाहिजे ज्या भागातले विधानसभेचे सर्व मतदारसंघ आपण लढणार आणि ते सर्व मतदारसंघ आपण जिंकायचे त्या दिवशी उतरायला पाहिजे कारण उद्या महाराष्ट्रात शिवसेनेची सत्ता शंभर टक्के येते कोणी महाराष्ट्रात शिवसेना माल विला सत्तेवर येणार उद्धव ठाकरे यांच्या मतामध्ये असल्या राज्यात आहे आणि अशा सरकारमध्ये कोकणला कोकणच्या मातीला कोकणच्या नेत्याला प्रतिनिधित्व घडायला लागेल त्यासाठी मोठ्या संख्येनं आपण कोकणातून आपले आमदार आणि यासाठी जोडून द्यायला कालचे जे राडेवाल होते रस्त्यावर त्यांनाही त्याची जागा आपल्याला दाखवावी लागेल त्यांनाही गोट्या गोट्याकडे पाठवावं लागेल त्याची फार इच्छा असंच त्यांच्या गोट्याचं लक्ष असतं मग त्यांनाही पटलेलं की सत्ता येते ना आम्हाला आमची पाप जी आहे त्यासाठी तुरुंगात जावं लागलं जावं लागलं आमची सत्ता ही नाबदांची सत्ता शंडांची ज्याने जाणीज्याने शिवसैनिकांकडे वाक्या नजरे न पाहिजे जाणे ज्याने शिवसैनिकांवर खोटे गुन्हे दाखल केले शिवसैनिकांना खोट्या गुन्हाखाली पकडण्याचा प्रयत्न केला त्याची किंमत त्यांना उत्पाद लागली परत आधी शिवसेनेसाठी बाळासाहेब ठाकरे नाव वैभव नाईक परवा केले त्यांनी पीडब्ल्यू च कार्यालय मराठी माणूस हेच करू शकतो आणि शिवसैनिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार झाला आणि पुतळा पडला हे ऐकल्यावर ज्यांचं मन आणि मंडळ पेटून उठत नाही तो कसला मराठी वैभव बायकाने शिवसैनिकांसह जाऊन तिथे हल्ला केला ते कार्य सोडलं से कहो आम शिवसैनिक हे गर्व वाटेल असं शिवसेनेचं कार्य असेल भ्रष्टाचारांची पाठराखण करण्यापेक्षा त्यांची दलाली करण्यापेक्षा शिवरायांचा अपमान करणाऱ्यांच्या घराच्या कार्यालयाच्या काका फुटल्या आणि महाराष्ट्राने संदेश दिला की सरकार की पुळ्यांचा असेल धुळ्यांचा असेल थोड्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं रक्षण करणारी शिवसेना ही बुलंदा आहे मर्द आहे या प्रकारची शिवसेना मी पाहतोय अतिशय ठाकरे सुद्धा तेव्हा आले तर तेच म्हणत होते की ते जुनं रोज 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 शिवसेने आज मीही पाहतो आपण मोठ्या संकटात ही लढाई आणखी आपल्याला तीन महिने लढायचे संकटाला तोंड द्यायचं आणि या कोकणवर आपला भगवा चिन्हा छत्रपती शिवरायांचा भगवा चिन्ह डब्लायचा शिवसेनेचा भगवा चिन्हा आणि जो दुर्दैवी प्रकार आम्ही किल्ल्यावर पाहिला ज्यांना सूड आहे बदला घ्यायचा आहे आणि या सरकारला सुद्धा त्या पद्धतीनं गाळायचा आहे शंभर टक्के आपण गाडल्या जय हिंद जय महाराष्ट्र